हाय फ्रेंड्स, आज मी खूप खुश आहे, अतिशय आनंदी आहे. आनंद अगदी चेहऱ्यावर ओसंडून चाललेला आहे, कारण श्रावण संपलेला आहे फायनली. आणि आज आम्ही आलेलो आहोत नॉनव्हेज परत सुरू करायला एबनी रेस्टॉरंटमध्ये. अतिशय सुंदर रेस्टॉरंट आहे आणि मेन म्हणजे श्रावणानंतर नॉनव्हेज खायचा जो आनंद असतो ना, आता असं वाटतं की आयुष्य सुरू झालं. जर तुम्ही म्हणाल की मग श्रावण कशाला पाळता, नका पाळू, असं नाही आहे. ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहे. एकतर आपल्याला सांगितलेलं श्रावण पाळा, आपण पाळलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे त्याच्यामागे कारण आहे, बरीच बाकी कारणं आहेतच सायंटिफिक, पण माझ्या दृष्टीने एक कारण असं आहे की एक महिना आहे ना आपण आपल्या मनावर ताबा ठेवतो, नॉनव्हेज खात नाही. आणि तसं पाहिलं ना तर फ्रीडम सगळ्यांना हवं असतं, आझादी सगळ्यांना हवी असते, वाटेल तसं माणूस वागू शकतो. पैसा आहे, मी काही करीन, मी मटण खाईन, चिकन खाईन, मला नाही श्रावण पाळायचं आहे. मी बरीच लोकं बघते फार अभिमानाने सांगतात की आम्हाला श्रावण पाळायचं आहे, पाळायचं नाही. पण मी अभिमानाने सांगते की मी आणि माझा मुलगा गेली कित्येक वर्ष आम्ही श्रावण पाळतो आहे आणि आम्ही भरपूर भाज्या खातो. एक महिना आम्ही भाज्यांचा भरपूर मारा करतो आणि मला वाटतं आमची इम्युनिटी पॉवर वाढत असेल. आणि बहिणाबाईंनी म्हटलंच आहे, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं. तर तसं मन असतं आपलं है ना, बैलासारखं असतं, ते उधळलं की त्याला कोणी अडवू शकत नाही. त्याच्यामुळे आधीच आपल्या मनावर ताबा असेल ना तर माणूस पुढे जातो. हा एक महिना आम्ही आमच्या मनावर जर ताबा ठेवतो ना, मग आम्हाला फार आनंद वाटतो आणि एक काहीतरी मिशन सक्सेसफुल झाल्यासारखं वाटतं. आज आम्ही आलेलो आहे ऐबनी हॉटेलमध्ये आणि सगळ्यात पहिलं आम्ही मागवलेलं आहे ते म्हणजे चिकन काली मिरी चिकन ब्लास्ट. तर बघूया कशी टेस्ट आहे, काय आहे.
सो फ्रेंड्स, आमचं चिकन आलेलं आहे आणि अतिशय टेस्टी, यम्मी आणि इतकं अट्रॅक्टिव्ह आहे ना, हा हा तोंडाला पाणी सुटतं बघूनच. आणि टेस्ट तर काय बघा, माझा मुलगा, मिस्टर, सगळ्यांना आवडलेली आहे. सुपर्ब आहे, मस्त. स्पायसी पण आहे, अतिशय स्पायसी नाही आहे, बट ओके, आम्हाला जसं हवं होतं कन्सिडरेबल स्पायसी आहे. हे आम्ही आता मागवलेलं आहे गोवा मेरी कॉकटेल. एकदम चिल्ड आणि खूपच छान आहे, अट्रॅक्टिव्ह आहे. आणि तुम्ही बघू शकता की गोव्याचं ज्यूस आहे त्याच्यामध्ये. पिऊन बघते हां कसं आहे. आहा, अमेझिंग, जस्ट अमेझिंग, मस्तच आहे, चिल.
तर मित्रांनो, आम्ही आता दुसरा आयटम, पहिला आयटम आम्ही मागवला होता चिकन, त्याच्यानंतर आम्ही मागवलं होतं गोवा मसाला कॉकटेल आणि आता आम्ही मागवलं आहे मटण सुक्का. अतिशय टेम्पटिंग आहे आणि खूप टेस्टी आहे. सगळेच आयटम खूप टेस्टी आहेत. कसं आहे, तुम्हाला आवडलं का हो?
तुम्हाला आवडलं?
हो, आवडलं, खूप छान आहे.
केलंस? हां, आणि इकडची सर्व्हिस पण बेस्ट आहे. अगदी म्हणजे आम्हाला लगेच पदार्थ आणले जातात, पर्सनली अटेन्शन दिलं जातं आणि ॲम्बियन्स पण अतिशय सुंदर आहे. फॅमिली रेस्टॉरंट आहे, तुम्ही केव्हाही येऊ शकता. आणि ह्याला माझ्यासाठी थम्सअप आहे. खूप छान आहे, मस्त हॉटेल आहे. Please come here, visit at least once. इथे बघताय की हॅपी बर्थडे सॉन्ग प्ले होत आहे आणि बर्थडे पण सेलिब्रेट होतात. रेडी? तर मित्रांनो, आम्ही थर्ड स्टार्टर मागवलेलं आहे आणि ते आहे प्रॉन्स फ्राय. वाटतंय तर टेम्पटिंग, आता बघूया. आणि खूप क्विक आहे सर्व्हिस आणि खरंच छान आहे आणि पर्सनल अटेन्शन देतात. आणि ह्याच्या आधी आम्ही पापड पण मागवला होता, कुरकुरीत एकदम छान, मजा आली. तर पार्टी चालू आहे आमची, बघू आता आणखीन पुढे पुढे काय काय मागवतोय. तर मित्रांनो, आता शेवटी मेन कोर्स. मेन कोर्समध्ये तसं पण आमचं पोट भरलं होतं स्टार्टरनी, म्हणून आम्ही मग दाल फ्राय आणि स्टीम राईस मागवला. आणि मिस्टरांनी दाल फ्राय आणि बटर रोटी मागवली, त्यांची रोटी यायची आहे. तर अशा प्रकारे आम्ही आमचा श्रावण एंड केला आणि <laughs> नॉनव्हेज खायला सुरुवात केली. So it was happy ending and also happy beginning. Thank you.